गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाला की नाही आपण थोडासा रवा टाकून बघूया. रवा हा छान असा फुलतोय, म्हणजे तेल आपला गरम झालेला आहे. आता रवा पूर्ण आपण टाकून घ्यायचा आहे कढईमध्ये. आता तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा घेऊ शकता. मी जाडा रवा घेतलेला आहे. रवा असा छान असा परतून घेऊया. रवा छान परत आहे तोपर्यंत आपण एक वाटी दूध आणि दोन वाट्या पाणी, एक एक वाटी रव्यासाठी ते आपण एका बाजूला गरम करत ठेवूया. रव्याच्या क रव्याचा कच्चापणा जात नाही, कच्चा वास जो रव्याला असतो तो जात नाही तोपर्यंत आपण रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपण त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके कापून थोडेसे टाकणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चार चारोळे पण टाकू शकता. आता आपण छान असा परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता. मी इथे पायनॅपल इसेन्स टाकणार आहे आणि पिवळा कलर त्याच्यामध्ये यावा म्हणून मी त्याच्यामध्ये फूड कलर वापरणार आहे. अगदी चिमटीभर, जास्त टाकायचा नाही. हा बघा, हा मी असा चिमटे चिमटीभर फूड कलर टाकणार आहे. आता रवा आपला छान असा परतून झालेला आहे, सुंदर असा वास सुटलेला आहे. आता आपण ते दूध आणि पाणी जे मिक्स केलेलं आहे ते आपण रवा रव्यामध्ये थोडं थोडं ओतून घेऊया. एकदम ओतायचं नाही, कारण वाफ डायरेक्ट हातावरती येऊ शकते. थोडं थो थोडं ओतून घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. पाणी रव्याने ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आता सगळं आहे तेवढा ओतून घ्यायचा. गुठळ्या होऊ नये म्हणून एकसारखं हलवत राहायचं. आता पाणी आणि दूध आहे ते पूर्ण सुकलेलं आहे. आता आता पाच मिनटं आपण झाकण ठेवूया.
पाच मिनिट मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण मिक्स करून घ्यायची. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण मिक्स करायचं आहे. मिक्स करून आपण पाच मिनटं त्याला झाकून ठेवूया. आता आपण एक दोन चमचा आपण त्याच्यामध्ये तुपाची फोडणी देऊया. तर आपण दोन चमचे तूप घेणार आहोत. आणखीन एक एक घेतला ना, आता परत एक घेते आणि ते चांगलं गरम करून घ्यायचं. आता ते गरम करून झालेले तूप आपण त्या रव्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि रवा परत पुन्हा आपण एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. <clears throat> तुपाची फोडणी दिल्यामुळे शिऱ्याला खूप असा सुंदर वास सुटलेला आहे. पहा, शिरा किती मऊ आणि सुटसुटीत झालेला आहे. आता पाच मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण उघडून बघूया झाकण. छान अशी वाफ आलेली आहे. पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता आपला शिरा छान असा तयार झालेला आहे. आता आपण ते डिशमध्ये
काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आणि सुटसुटीत शिरा दिसत आहे.